मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वडगाव पाटोळे येथे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे अखंड महाराष्ट्राला ज्या बैलाने वेड लावलं होतं तो सप्तहिंद केसरी मोठा लक्षा. मित्रांनो, आता आज त्याला जाऊन जवळपास नऊ दिवस झालेले आहे. उद्या त्याचं दशक्रिया विधी आहे तिथं आणि त्याची जी प्रतिकृती बनवलेली आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. मूर्ती कारागीर संतोष शेठ
ढवळे.
ढवळे आज यांच्या आपण शॉपला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. प्रतिकृती झालेली आहे लक्ष्याची, जवानपणीतला जो लक्ष आहे त्या टाईपमध्ये ही प्रतिकृती आहे. तर आपल्याला स्वतः भेटलेले मूर्ती कारागीर संतोष शेठ.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनात.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान अं, मोठा लक्ष्या याबद्दल काय सांगसान? कसं काय एक अं, तुमच्याकडे कसं काय आली मूर्ती बनवायचं काम कसं काय आलं?
अ, तसं पाहिलं तर आता पहिल्यापासून मी जेव्हापासून लहानपणी होतो, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कळायला लागलं बैलगाड्यांचं, त्यावेळेस अ, मोठ्या लक्षाचं नाव आपण खूप ऐकलं होतं की मोठ्या लक्षा म्हणजे फेमस छकडी क्षेत्रामध्ये अ, अ, एक नंबर पळायचा तो. तर अ, त्याचं आत्ता आठ दहा दिवसापूर्वीच निधन झालं आणि ती न- वार्ता ज- कळाली, ही दुःखाचीच वार्ता होती, कारण त्याचं अ, वृद्धापकाळाने निधन झालं. आणि मग त्याच्यानंतर मला आपले त्याचे मालक वैभव शेठ सो सोने सोनंके आणि उत्तम शेठ वाटेकर यांचे फोन आले की असं असं आम्हाला बैलाची मूर्ती बनवायची दसक्रिया आहे. मग त्याच्यानुसार आपण ते काम चालू केलं. मग अ, एक सात ते आठ दिवस लागले आम्हाला ह्या कामाला. तसं पाहिलं तर ह्या कामाला खूप दिवस लागतात जर स्पेशली हे करायचं असेल, पण हा कसा भावनिक विषय असतो, हा आपल्याला दहा दिवसातच द्यायचा असतो. त्याच्यामुळं मग आम्ही सगळे आमचा कामगार वर्ग मग हे दिवस रात्र एक एकत्र करून मग आपली ही मूर्ती तयार करतो. मग त्यांच्याकडून फोटो मागवले आम्ही सगळे, अ, जेवढ्या डिटेल होते त्याच्या त्या जेवढ्या फोटो आहेत त्याच्याप्रमाणे आपण सगळे फोटो मागवले आणि त्याच्याप्रमाणे आपण मूर्ती तयार केली. आता त्याची उद्या दसक्रिया आहे.
मूर्ती बनवताना काय प्रॉब्लेम्स वगैरे आले का? सेम मूर्ती बनवायची होती मोठ्या लक्षाची, कारण आता मोठा लक्षासारखाच दिसला पाहिजे, त्यामुळे त्याची प्रतिकृती सेम झाली पाहिजे.
हो. हां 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 हो.
आता तुम्ही सप्तहिंद केसरी मण्याची पण बनवली होती, भरपूर बैल आहे नामांकित, त्यांची सुद्धा बनवलेली तुम्ही.
हां हां हो.
तर काय लक्षाची प्रतिकृती बनवताना काय?
हां, लक्षाचं मापच ज- वेगळं आहे. हा लांब लांब तोंडाचं शिंग, पाटी एकदम मागं जुळून एकदम. पण तसं पाहिलं ना, आता माझ्याकडे जे फोटो आले हे वेगवेगळ्या वयातले आले. मी त्याच्यात थोडा कन्फ्यूज झालो की नक्की कोणत्या वयातलं करायचं, म्हणजे तरुण वयातलं करायचं का अं, वृद्ध आपलं वयातलं करायचा. पण मग त्याच्यातून मी सगळं साम्य साधून मग त्याच्या प्रकारे ही मूर्ती केली. कारण काय आलं, अं, थोडं मालक लांब असल्यामुळं त्यांना बी इथं येणं झालं नाही. त्याच्यात तुमची साथ लाभली, तुमच्याबरोबर आपले राक्षे, काय नाव त्यांचं राक्षेंचं, आकाश, हां आकाश ते बी आले, तुम्ही आले, त्याच्यामुळं मग ते जे बैलाचं तुम्ही तुमचा तुम्हाला त्यातल्या पाहण्यात जास्त अनुभव आहे, त्याच्यामुळं मग अजून एक फायदा झाला आम्हाला बनवताना.
कारण अं, मोठा लक्ष्या त्यावेळेस पळायचा त्याची तुलना कोणीच करू शकत नाही.
हम्म.
कारण आत्ता जो ह्या क्षणाला जर असला असता तर आत्ता प खूप मार्केट गाजवलं असतं.
हो,
कारण बंद
मालकाला ठेवायला जागा जागा नसते राहिली, बक्षिसं ठेवायला जागा नसते राहिली, इतकं म्हणजे नाव मोठं होतं.
काय काय अं, ऐकलं होतं लक्षाबद्दल तुम्ही, मोठ्या लक्षाबद्दल अजून?
त्याची पळ वगैरे एकदम जोरात होते आणि त्यावेळेस त्याच्या बरोबरीला बैल मिळणं खूप कठीण होतं. तो एक नंबर म्हणजे बै ज्याप्रमाणे आपल्या मन्या बैलांनी चार बैलांच्या श क्षेत्रात जसं नाव नावलौकिक कमवलं आणि बिन बिनजोड झाला, तसंच छकडी क्षेत्राला हे जे नावलौकिक मिळालेले हे मोठ्या लक्षापासूनच मिळाले. म्हणजे लोकांना त्याची आवड निर्माण होणे, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याच्या एखाद्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रातला खेळाडू मिळतो त्यावेळेस त्या खेळाचं नाव उच्च दर्जाला जातं. तसं ब छकडी क्षेत्रामध्ये मोठ्या लक्षाने की नावलौकिक खूप मोठे केलेले असं म्हणजे मी खूप वर्षापासून असं ऐकत होतो की मोठा लक्ष्या मोठा लक्ष्या, तर ते आज रोजी मला माझं भाग्य आहे की माझ्या हातून ती मूर्ती होती आणि मी ती मूर्ती मालकांना देतोय आणि मालकांना बी एक एक त्याचं हे राहील, आठवण राहील. तर उद्या त्यांची दसक्रिया आहे म्हणून त्यांनी एक आठवण म्हणून त्यांनी मालकांनी आपल्याकडं हे केलेली आहे, मूर्ती बनवलेली.
ज्यावेळेस बनवत होतं त्यावेळेस कसं काय स्ट्रक्चर वगैरे कसं काय दिलं, शिंगांचं स्ट्रक्चर वगैरे म्हणा, त्याचे जे शेप वगैरे होता, बॉडी शेप,
हो, सर्वप्रथम हां तर सर्वप्रथम आम्ही मालकांना विचारलं की तुमच्या बैलाची पूर्णपणे खासियत सांगा, म्हणजे प्रत्येकाला असती. मग त्यांनी सांगितली शिंगांची खासियत सांगितली, चेहऱ्याची सांगितली, बॉडीची सांगितली. मग त्याच्यानुसार मग आम्ही ते पूर्णपणे स्केच तयार करतो आणि पूर्ण याला तीन ते चार दिवस लागतात मातीकामाला. मग मातीकाम करून नंतर मग ते सा साचा पडतो आणि मग साच्यातून आम्ही ते फायबरची डाय काढतो.
भरपूर नामांकित बैलांच्या बनवल्या असेल तुम्ही ना?
हो, आता जवळजवळ माझ्याकडं महाराष्ट्रातले पन्नास ते साठ बैलांचे असे दसकरेचे पुतळे बनवून नेलेत. आणि हा कसा भावनिक विषय राहतो, याच्यासाठी आपण कधी बी असं हे नाही की आम्हाला एवढेच पैसे पाहिजे तेवढेच पाहिजेत. आता काही देणारे भरपूर आहेत, मी जरी किती मागितले तरी देणारे भरपूर आहेत, त्या त्यात काय वाद नाही, कारण तो त्यांचा एकदम, कारण त्या प्रा प्राण्याने त्यांच्या मालकाचं नाव खूप उंचीवर नेलेलं असतं, त्याच्यामुळं मालक कधी मागं पुढं बघत नाही. परंतु आपण कधी ह्या ह्या विषयामध्ये कधी आम्हाला एवढेच पेमेंट पाहिजे तसं काहीच नाही आम्ही केलेलं. ज्याप्रमाणे मालक देतील त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की बुवा हा चला इथपर्यंत तुम्ही द्या, त्याच्यावर करू आपण.
आता आज संध्याकाळीच मूर्ती तिकडे जाईल.
हो, आज आता संध्याकाळी मुंबईचे ते मालक आहेत सोनंके, वैभव सोनंके, ते घेऊन आपल्या इकडं वाटेकर, उत्तम शेठ वाटेकर आहे ना, त्यांच्या इकडं गोठ्यावरती दसक्रिया आहे, तर तिकडं दसक्रिया उद्या करणार आहेत ते.
हो सर. मित्रांनो, उद्या सप्तहिंद केसरी लक्षाची दसक्रिया आहे, तर लक्षाला सगळ्यांच्या वतीने प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कारण त्याची जी पळ होती नाही का जवानीतली, तर त्याची तुलना कोणच करू शकत नाही. जवानीमध्ये त्याची म्हणजे बिनजोड म्हणा, तीन फेरे म्हणा, छकडी क्षेत्रात महाराष्ट्रभर खूप मोठं नाव केलेलं आहे. आणि मोठा लक्ष आणि छोटा लक्ष ही जोडी अखंड महाराष्ट्राला ह्या लक्ष ह्या जोडीने वेड लावलेली ही जोडी. तर आत्ता आपल्या थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे मूर्ती कारागीर संतोष शेट्टी यांची, आणि त्यांनी एकदम सेम टू सेम जवानीतली जी प्रतिकृती असती ती प्रतिकृती बनवलेली आहे. तर संतोष शेठ, तुमचं जर शे शॉप आहे, ह्या शॉपसाठी जर क- काय जणांना व्हिजिट जर करायचे असेल तर तुमचा ॲड्रेस द्या आणि मोबाईल नंबर द्या.
आता आमचं खेड तालुक्यात गाव येतं वडगाव पाटोळे म्हणून. खेड तालुक्यापासून दोन ते अडीच किलोमीटर वडगाव पाटोळे, आणि वडगाव पाटोळेमध्ये आमचं श्लोक आर्ट या नावाने शॉप आहे. इथं श्लोक आर्टमध्ये आम्ही सर्व प्रकारच्या मूर्त्या बनवतो, जसे ज्यांची रिक्वायरमेंट असेल त्याच्याप्रमाणे आम्ही मूर्त्या बनवतो. आमचा फोन नंबर आहे सत्तर सत्तावन्न सत्याहत्तर बत्तीस चौदा. परत एकदा सांगतो, सत्तर सत्तावन्न सत्याहत्तर बत्तीस चौदा हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जरी कोणाला बनवायची असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा ही विनंती.